तुम्ही खूप छान उतारे सांगता सर, तुम्हाला 200 प्लस उतारे मिळणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, 200 प्लस उतार्यांचा सराव केल्यानंतर मला नाही वाटत तुमचे भाषा विषयातील 20 प्रश्नाचे गुण जातील. फक्त तुम्ही एवढंच करायचे, त्या लिंक वारंवार सोडवायच्यात, आपल्या मित्रांनाही शेअर करायच्यात, आपल्या शाळेतल्या ग्रुपवरही शेअर करायचे आहेत, जेणेकरून सर्वजण आपल्या या फ्री योजनेचा, फ्री क्लासचा उपयोग करते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या तासिकेतील शेवटचा उतारा, उतारा क्रमांक 20. त्याच्या आधी मी तुम्हाला सूचना करण्यात येतो, काही जण उशिरा जॉईन झालेत पहा, त्यासाठी पुन्हा एकदा सांगतो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोण वस्ती केंद्र वारी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड, 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलमध्ये शिकणाऱ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या शहरी व ग्रामीण विद्यार्थ्यांना आम्ही परिपूर्ण असा अभ्यासक्रम घेऊन आलो आहोत. आमच्या युट्यूबच्या लाईव्ह लेक्चरचे वैशिष्ट्य पहा, आमचं दररोज लाईव्ह लेक्चर होणार आहेत. तुम्हाला परीक्षेसाठी सराव संच उपलब्ध करून दिले जाणार आहेत. रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यू स्वरूपात तुम्हाला युट्यूबवरती, फेसबुकवरती उपलब्ध करून दिले जाणार आहेत. प्रत्येक घटकावरती सराव टेस्ट, एका घटकावर एकच नाही तर एक पेक्षा जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिले जाणार आहेत, जेणेकरून त्या घटकाचा परिपूर्ण असा तुमचा अभ्यास होईल. सर्व विद्यार्थ्यांना सराव टेस्ट सोडल्यानंतर आपल्या पाल्यांनी, आपल्या विद्यार्थ्यांनी किंवा आपल्या शाळेतील मुलांनी सराव टेस्ट सोडवल्यात त्याचं उत्तर काय आलंय ते पाहण्यासाठी आपण एक लिंक देत आहोत, जेणेकरून आपल्या मुलांनी सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल तो आपण शिक्षक किंवा पालक पाहू शकतात, स्वतः विद्यार्थीही पाहू शकतात. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांना PDF स्वरूपात नोट्स मधून अभ्यास करून पैकी पैकी मार्क मिळतात, त्यासाठी आपण PDF स्वरूपात नोट्सही उपलब्ध करून देत आहोत सर्व अभ्यासक्रमाच्या. त्याचबरोबर आम्ही अशी ग्वाही देतो की 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती व सैनिकी स्कूलसाठी असणारा परिपूर्ण अभ्यासक्रम याच युट्यूब चॅनलवरती तुम्हाला मिळणार आहे. आम्ही महाराष्ट्रात सर्वे केला असता आम्हाला असं लक्षात आलं की अशा प्रकारचे लाईव्ह लेक्चर आणि ऑफलाईन लेक्चर चा डाटा साधारण कमीत कमी 5,000 आणि जास्तीत जास्त 25,000 पर्यंत विकला जातोय. पण आमच्या शाळेतील हा उपक्रम आपणा सर्वांना फ्री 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 उपलब्ध करून दिला जात आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, युट्यूब चॅनल जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचा आहे, टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 5वी जवाहर नवोदय या परीक्षेसाठी असणारे 3 विषय, मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा, त्यातील भाषा विषयाचे लाईव्ह लेक्चर आजचे आयोजित केलेले आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण जर कोणत्याही प्रकाशनाचं पुस्तक वाचलं तर असं आपला अभ्यासाला मिळतं की आपण साधारण 50 ते 60 उतार्याचा अभ्यास करतो आणि 50 ते 60 उतार्याचा अभ्यास करून आपला पैकीचे पैकी गुण मिळतीलच याची खात्री नाही. त्यासाठी आम्ही आमच्या वतीने 200 प्लस PDF स्वरूपात उतारे आपणास उपलब्ध करून देत आहोत.
त्याचबरोबर 200 प्लस ऑनलाईन सराव टेस्ट आपणास उपलब्ध करून देतो, जेणेकरून विद्यार्थी स्वतःही मूल्यमापन करतील आणि आपले शिक्षक किंवा पालकही आपल्या सराव टेस्टचा मूल्यमापन करू शकतील. त्याचबरोबर या मराठी विषयासाठी, भाषा विषयासाठी 50 प्लस लाईव्ह लेक्चरचं आम्ही आयोजन केलेलं आहे. त्याचा लाभ मिळवण्यासाठी, त्याच्या लिंक मिळवण्यासाठी, त्याचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला एवढंच करायचं आहे, आमच्या शाळेचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. त्याचबरोबर त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्या मित्रांना, शाळेतील इतर सवंगड्यांना, आपल्या नातेवाईकांना पाठवायची, जेणेकरून तेही जॉईन होतील आणि त्यांनाही ते लाईव्ह लेक्चरच्या लिंक मिळत राहतील. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, त्याचं बेल आयकॉन क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन यूट्यूबच्या मार्फत तुम्हाला पाठवलं जाईल. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलही जॉईन करायचं आहे. चला तर मग आज आपण उतारा क्रमांक 20 पाहणार आहोत. या तासिकेतील शेवटचा उतारा, उतारा क्रमांक 20. पहा, जवाहर नवोदयच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदयच्या विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाचा आधारित सराव चाचणी क्रमांक 20 मधील प्रश्नांचं आयोजन केलेलं आहे. पहा, त्या 20 चाचणीतील 5 प्रश्न म्हणजे उतारा क्रमांक 20 मधील त्या 20व्या उतारातील 5 प्रश्नाचा आपण आज या तासिकेमध्ये अभ्यास करणार आहोत. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200 प्लस उतार्यांचा अभ्यास करून व ऑनलाईन सराव टेस्ट सोडवून भाषा विषयाच्या 20 प्रश्नाचे 25 गुण 100% मिळवा, तेही खात्रीशीर, याची आपणास आम्ही खात्री देत आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी उतारा क्रमांक 20 स्क्रीनवर पाठवला आहे, तो तुम्ही 1 मिनिटात वाचावा, जेणेकरून आपण त्या उतार्यावरच्या सर्व प्रश्नाचे योग्य उत्तर देऊ शकतो. सर तुम्हाला 1 मिनिटाचा अवधी देतो, एक मिनिट मी शांत राहतो, जेणेकरून तुम्हाला शांततेने वाचता येईल.
चला, तुमचा अवधी संपलाय बा, 1 मिनिटापेक्षा जास्त अवधी दिला तुम्हाला. विद्यार्थी मित्रांनो, वाचण्याचा सराव जास्तीत जास्त करा, जेणेकरून आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये सर्व उतारे, सर्व प्रश्नपत्रिका सोडवता येईल. पहा, परीक्षण परत आलं का पालकाला, शिक्षकांना, विद्यार्थी एवढंच बोलतात, सर मला येत होतं बरं का, पण टाइमच कमी पडला. पहा, टाइम तुमच्यासाठी 2 तास आहे, इतर विद्यार्थ्यांसाठी पण 2 तास आहे, कोणासाठी 1 मिनिट किंवा 10 मिनिटं वाढवून दिले जात नाहीत. म्हणजे तेवढाच वेळ सगळ्यांसाठी समान असतो. पण आपलं उत्तर काय असतं, मला प्रश्नाचं उत्तर येत होतं बरं का सर, पण मला टाइमच पुरला नाही. हे उत्तर आपल्याला परीक्षेच्या नंतर जर येऊन द्यायचं नसेल तर आता वाचण्याचा अधिकाधिक सराव करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 20 मी वाचून दाखवत आहे, आपण शांत चित्तेने ऐका, जेणेकरून आपल्या उत्तरावर सर्व प्रश्नाचे उत्तर योग्य देता येतील. चला तर, जनता रूपी जनार्दनाची जो जो मनोभावे सेवा करतो तो ईश्वराला प्रिय होतो. आज या जगात अशाच लक्षावधी माणसे आहेत की ज्यांना तुमच्या आमच्या मदतीची गरज आहे. कोणी किरकोळ आजारी, कोणी रोगी, कोणी लुळा पांगळा तर कोणी लुळा तर कोणी पांगळा, आंधळी बहिरी मुकी माणसलेली ही अनाथ पोरं. समाजात अनाथ कोणी जवळ करत नाही, पण त्यांना विजय मर्चंट यांनी जवळ करून प्रचंड कार्य केले. या लोकांना विजय मर्चंट देव वाटत होते, पण विजय मर्चंट यांनी या